मूर्तिजापुरात भरदिवसा महिलेच्या गळ्यातील चेन हिसकावून चोर पसार. मूर्तिजापूर शहरातील टांगा चौकातील घटना. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या परिक्षेत्रातील जुनी वस्ती टांगा चौक परिसरात दोन अज्ञात चोरट्यांनी दुचाकीने पाठलाग करून ऑटो रिक्षातून घराजवळ खाली उतरताना 60 वर्षीय महिलेच्या गळ्यातील 25 ग्रॅम सोन्याची चेन हिसकावून पसार झाल्याची घटना सायंकाळी 6:45 वाजेच्या दरम्यान घडली आहे. मूर्तिजापूर येथील ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय विकास सावरकर यांच्या पत्नी मीना विकास सावरकर या मैत्रिणीसोबत स्टेशन विभागातील एका क्लिनिकमधून उपचार घेऊन आपल्या घरी वकीलपुरा येथे एका ऑटोने परतीच्या मार्गावर असताना त्यांना ऑटो चालकाने टांगा चौक जुनी वस्ती येथे सोडले व मीना सावरकर या तेथून हाकेच्या अंतरावर असलेल्या वकीलपुराच्या दिशेने जात असताना अचानक दुचाकीवरून आलेल्या दोन चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील 25 ग्रॅम सोन्याची चेन हिसकावून पसार झाले. त्या सोन्याच्या दागिन्यांची किंमत अंदाजे 1,50,000 रुपयांची असल्याची प्राथमिक माहिती दिली आहे. घटनेची माहिती मिळताच मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात चोरट्यांचा शोध घेण्याकरता एक पथक रवाना करण्यात आले असून प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पोलीस पंचनामा करत आहे. वृत्त लिहेस्तोवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. Bureau chief Pratik Kurhekar, Surya Marathi news, Murtijapur, Akola.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.